लाडक्या बहिणींना सर्वांना बघा एक गोष्ट इथे महत्त्वाची सांगतो आहे की तुम्ही सावध राहायचं आहे. आता सावध राहायचं आहे म्हणजे मी तुम्हाला आता माहिती आहे नेहमीप्रमाणे योजनेची माहिती देतो, पण या व्हिडिओमध्ये मी असं काय सांगतो आहे जेणेकरून मला वाटलं की ही माहिती तुम्हालाही माहिती असावी, कारण की डिजिटल युग आहे आणि यामध्ये आपल्याला आपण मागे पडता कामा नये. आपल्या असुशिक्षितपणाचा म्हणजे न शिकल्याचा किंवा आपल्या भोळ्या भाबड्या स्वभावाचा किंवा आपल्या थोड्या हलगर्जीपणाचा कोणी फायदा घेता कामा नये, त्यासाठी हा खास करून हा व्हिडिओ आहे. आणि बघा बऱ्याचशा काही लाडक्या बहिणी होत्या, त्या कुठल्या होत्या काय ही माहिती सर्व न्यूजपेपरला जिकडे तिकडे आलेली आहे, पण तुम्हाला माहीत असावी त्यासाठी सांगतो आहे. झालं असं की काही लाडक्या बहिणी बिचाऱ्या लाभ कधी मिळण्याची वाट पाहत होते, कारण त्यांनी फॉर्म वगैरे भरले नव्हते. मग काही जे आहेत बघा, काही चोरटे त्यांच्याकडे गेले आणि त्यांना म्हणाले की आम्ही तुम्हाला लाभ जे आहे मिळवून देतो, आणि मग त्यांच्याकडनं काही कागदपत्रे घेतली आणि मग फायनली त्या कागदपत्राचा त्यांनी मिसयूज केला, म्हणजे चुकीच्या पद्धतीने वापर केला आणि त्या लाडक्या बहिणीच्या नावावर त्यांनी कर्ज घेतलं. बघा त्यांची मजाल. असे बघा हे समाजव्यवस्थेवर कलंक आहेत असे लोक, कारण की यांना नैतिकता नाही, यांना काय नाही, यांच्या डोळ्या यांना कुठल्याही प्रकारचं लक्षात ठेवा, यांना लहानाचं मोठं जे आईवडिलांनी केलेलं असतं तर याच्यामध्ये कुठल्याच प्रकारची यांच्या मनामध्ये एक झिरो मात्र काडी मात्र पण यांच्या यांचा आणि नैतिकतेचा कधी संबंध आलेला नसतो. त्यामुळे असे लोक कोणत्याही टोकापर्यंत पावलं उचलतात हे आपल्याला माहीत असायला पाहिजे. आणि बघा ही न्यूज काय आता एकदा बघा, न्यूज बघा आता सर्वच ठिकाणी आलेली आहे न्यूज, त्यात काय असं हे नाही आहे, सर्व पेपरला आलेली आहे. आता मी तुम्हाला इथे दाखवत आहे बघा की लाडक्या बहिणींना केले बघा कर्जबाजारी. आता कसं कर्जबाजारी केलेलं आहे की मानखुर्द बघा येथील ही घटना घडलेली आहे, मानखुर्द या ठिकाणामधली घडला आहे घटना घडलेली, त्यांच्यावर आता गुन्हा पण रजिस्टर झालेला आहे, ज्यांनी हे केलेलं आहे. अशा प्रकारे लाडक्या बहिणींचे जे आहे त्यांची दिशाभूल केलेली आहे. बघा पासष्ट जणींच्या नावावर त्यांनी जवळपास वीस लाख रुपयाचं कर्ज काढलं. बघा आता तुमच्यापैकी बऱ्याचशा लाडक्या बहिणी म्हणतील की कसं त्यांनी कर्ज काढलं आहे, काय केलं होतं त्यांनी एक्झॅक्टली. तर बघा थोडक्यात एक तुम्हाला माहिती सांगतो, आता जास्त डिटेलमध्ये बोलायची गरज नाही, परंतु तुम्हाला एक थोडी हे माहिती यासाठी सांगालो मी की बघा काय असतं की आपल्या जे काही आपल्याला माहीत नसल्यामुळे कोणी लोक आपला अशा गोष्टींचा फायदा घेऊ शकतात का याचा तुम्हाला अंदाज जर आला तर माझ्यामते हा व्हिडिओ कारणी लागेल, कारण की आपल्या रोजच्या आता सध्या डिजिटल युग आहे बरोबर, तर यासाठी आपल्याला माहीत असायला पाहिजे ना की आपण काय चुका करायच्या नाही, लोक काय करायलेत नेमके, काय चाललं आहे लोक लोकांचं हे आपल्याला माहीत असायला पाहिजे. झालं असं बघा की पासष्ट महिलांना जे लाडकी बहीण योजनेचा फायदा मिळवून देतो असं त्यांना आश्वासन दाखवण्यात आलं. आता त्यासाठी त्या लाडक्या बहिणींना कागदपत्रे मागितली. आता हालाकी कागदपत्रे कुणाला द्यायची नसतात हे तुम्हाला पण माहीत आहे, पण त्या लाडक्या बहिणींना वाटलं आता हे लाभ मिळवून देईल, पण असे बरेचसे लोक होते त्यांना जे काही गंडवणारे जे लोक आहेत त्यांच्यावर आता कारवाई घडले झालेली आहे. पण आता किती होते काय होते आता त्याच्या संदर्भात आपण डिटेलमध्ये चाललो नाही, फक्त तुम्हाला अंदाज असावा की नेमकं काय झालेलं आहे तिथे. तर झालं असं की त्या पासष्ट महिलांना जे आहे त्यांनी काही कागदपत्रे जे योजनेचा फायदा मिळवून देतो त्यासाठी त्यांनी तसं सांगितलं आणि त्यांचा आधार कार्ड बघा व्यवस्थित आहे का, पॅन कार्ड आणि बँक पासबुक ही जी कागदपत्रे त्यांच्याकडनं घेण्यात आली. कोणती कागदपत्रे? आधार कार्ड, पॅन कार्ड आणि बँक पासबुक कुणाला पण द्यायची नाही.
तुम्हाला कोणीही लक्षात ठेवा, किती बी महत्त्वाचं काम जरी असेल, आपल्या घरातला सुशिक्षित व्यक्ती जो आहे तर त्या व्यक्तीला या संदर्भात माहिती देणं गरजेचे आहे. असं नाही की कोणी मागितलं लगेच तुम्ही त्याला देणार. शक्यतो आपले महत्त्वाचे कागदपत्रे, आपली जबाबदारी आहे की त्यांना व्यवस्थित जे आहे त्याचा वापर करणे, हे लक्षात ठेवा. आणि या संदर्भातच खास करून हा व्हिडिओ आहे, कारण की बघा काय व्हायला की लोक जे आहे ना म्हणजे नैतिकता नावाचं त्यांना एक भानच नाही राहिलं की काय करायचं, या याची लेवलच क्रॉस करतायत काही लोक. त्यामुळे असे जे आहेत ना प्रत्येक ठिकाणी बघा असा कचरा भरलेला आहे. त्यामुळे आपण आपलं काम आहे की सावध राहणे. त्या संदर्भातच बरं मला असं वाटलं की बऱ्याचशा लाडक्या बहिणींना या संदर्भात आपण जागृती करणं गरजेचं आहे, त्यांना सांगणं गरजेचं आहे. त्या संदर्भात हा व्हिडिओ आहे, कारण की डिजिटल युगामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या फसवणुकीचे प्रकरणं हे दिवसेंदिवस रोज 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 आपल्या कानावर येत असतात. तर याच प्रकारची कुठल्याही लाडक्या बहिणीला, ज्या लाडक्या बहिणीला आत्तापर्यंत लाभ मिळाला नाही अशा एकाही लाडक्या बहिणीनं कोणतंही कागदपत्र कुठल्या खाजगी व्यक्तीला द्यायची गरज नाही. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. खूप महत्त्वाची माहिती होती की जेणेकरून बघा एखादी ग्रामीण भागामधली माता भगिनी अशा प्रकारच्या मला लाडकी बहिणीचा लाभ मिळेल या आमिषाला बळी पडून त्यांचं जे आणखी नुकसान होऊ नये त्या संदर्भात हा एक जनजागृती व्हावी लाडक्या बहिणींमध्ये, त्या संदर्भात हा व्हिडिओ होता. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. धन्यवाद.